जळगाव तालुक्यातील शिरसोली गावातील इंदिरानगरातून सायंकाळच्या सुमारास मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली होती. ही मिरवणूक रात्री आठ वाजता गावातील वराळ गल्लीतील धार्मिक स्थळाजवळून जात असताना अचानक मिरवणुकीवर अज्ञातांकडून दगडफेक झाल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान या दगडफेकीमध्ये मिरवणुकीत सहभागी नागरिकांसह पोलीस कर्मचारीही जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रवाना करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी Sandeep Gavit, M I D C police ठाण्याचे बबन आव्हाड यांच्यासह पोलीस पथक शिरसोली गावात दाखल झाले. या घटनेमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन देखील पोलीस प्रशासनाने केले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
आज अ, शिरसोली या गावामध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त मिरवणूक होती. त्या मिरवणुकी ती मिरवणूक एका चौकामध्ये आल्यानंतर काही समाजकंटकांनी अंधारातून दोन चार दगड भिरकावले. त्या ठिकाणी आपले प्रभारी अधिकारी पी I Awhad, त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ स्वतः हजर होता. अ, ज्या समाजकंटकांनी ही घटना केली त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर ती मिरवणूक शांततेत पार पाडून संपवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे मी आवाहन करतो की ज्यांनी ही घटना केली, त्यांनी पोलिसांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कोणीही अफवा पसरवू नये.